Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधात पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने नशेच्या इंजेक्शनची तस्करी करणाऱ्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत आटपाडीसह सांगली आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील 6 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यानुसार दिघंची येथील अविनाश रणदिवेसह नेलकरंजीच्या तेजस हेळवीला पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत नशेच्या 558 इंजेक्शनसह 2,65,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर नशेच्या इंजेक्शनचे रॅकेट चालवणाऱ्या या 6 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगली शहरात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छापा टाकून नशेच्या इंजेक्शनची तस्करी आणि विक्री करणारे 6 जणांचे रॅकेट उघडकीस आणले असून त्यांच्याकडून मोटारसायकलसह सुमारे 2,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सांगली शहरात काही तरुण औषधी इंजेक्शनचा वापर नशेखोरीसाठी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सांगलीतील पत्रकार नगर येथील शैलवी बंगल्याजवळ एक इसम नशेकरता वापरले जाणारे इंजेक्शनची विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सापळा रचून संशयित अशफाक बशीर पटवेगार, वय 51 वर्षे, राहणार पत्रकार नगर सांगली याला ताब्यात घेतले. पटवेगार याची अंगझडती घेतली असता त्याच्या मोटारसायकलच्या टाकीवरील गोणीमध्ये नशेच्या 548 इंजेक्शनच्या बाटल्या मिळून आल्या. इंजेक्शनच्या या बाटल्या आपण ऑनलाईन मागवल्या असून या इंजेक्शनच्या बाटल्या यश मोरे, राहणार शांतीनगर सांगली याला दिल्या असून त्याने सदर बाटल्या ओंकार कुपसत, राहणार गणेशनगर सांगली याच्या विश्रामबाग येथील दुकानात विक्रीसाठी ठेवल्याची कबुली पटवेगार याने दिली. यानंतर पोलिसांनी ओंकार कुपसत याच्या दुकानाची तपासणी करून त्याच्याकडून इंजेक्शनच्या 10 बाटल्या जप्त केल्या. तसेच या इंजेक्शनची वेळोवेळी तेजस शंकर हेळवी, राहणार नेलकरंजी, तालुका आटपाडी, अविनाश हनुमंत रणदिवे, राहणार दिघंची, तालुका आटपाडी आणि दिलीप विश्वनाथ बंडगर, राहणार करोलिटी, तालुका कवठे महांकाळ यांना विक्री केल्याची माहिती ओंकार कुपसत याने पोलिसांना दिली. पोलिसांनी अधिक तपास केला असता या सर्वांचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे त्यांना आढळून आले. त्यानुसार पोलिसांनी या प्रकरणी अशफाक पटवेगार व 51 वर्षे, राहणार पत्रकार नगर, सांगली याच्यासह यश संजय मोरे वय 26 वर्षे, राहणार खणभाग, सांगली, ओंकार प्रकाश कुपसत वय 24 वर्षे, राहणार गणेश नगर, सांगली, दिलीप विश्वनाथ बंडगर, राहणार करोलिटी, तालुका कवठे महांकाळ, तेजस शंकर हेळवी, राहणार नेलकरंजी, तालुका आटपाडी, अविनाश हनुमंत रणदिवे, राहणार दिघंची, तालुका आटपाडी या 6 जणांविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सांगली, मिरज, विटा अशा शहरी भागात असलेले अंमली पदार्थाचे रॅकेट आता आटपाडी तालुक्यातील दिघंची, नेलकरंजी, कवठे महांकाळ अशा ग्रामीण भागातील तरुणांपर्यंत पोहोचल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.